हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आज खूप दिवसांनी ब्लॉगला सुरुवात करते. खरं तर त्याचं कारण असं आहे की नवरात्री स्पेशल मी आज आलेली आहे तलावपाळीला. तुम्ही बघत असाल तर इथे आहे आता टेंबे नाका. तर आता वाजलेत रात्रीचे 12:30 वाजता. मी इथे नवरात्रीचं म्हणजे टेंबे नाक्यावरती जी आनंद दिघे यांची जी देवी आहे त्याच्या दर्शनासाठी आलेली आहे आणि मला जॉईन करणार आहे अमृता. सो अमृताची मी वाट बघत इथे थांबली. मग त्यानंतर आम्ही दोघी तिकडे देवीच्या दर्शनाला जाणार आहेत आणि त्याच्यानंतर आमचा काय प्लॅन आहे हे तुम्ही बघत राहा ब्लॉगमध्ये.
सांगायचं नाही, मी साडी नेसून आले असते यार.
नाही, मी चांगले, म्हणजे मी अशीच येणार होते. हे तू अमृता आलेली आहे आणि साडी वगैरे नेसणार होती, पण जीन्स आणि काय ओ छान दिसत.
सांगा. टॉप छोटा मला नेहमी चांगली दिसते मी.
हा, ट्रेडिशनल. आता वाजले पाऊण आणि पाऊण वाजले.
अरे नवरात्री आहे म्हणून चालू आहे.
अच्छा,
चहा पिऊया?
हो, येऊया. चहा मला प्यायचा.
कुठे मिळेल हो चहा?
हा बघा, ही अशी आहे गल्ली टेंबे नाक्याची आणि इथे अजूनही 1 वाजले आणि 1 वाजता सुद्धा ही अशी दुकानं चालू आहेत.
ए नंतर ना
काही काही चालू आहेत, काही काही हो खरंच वाजलायत, पाऊण वाजलाय.
दाखवते त्यांना. खरंच एक वाजले ते बघ. खोटं नाही बोलत आम्ही, आम्ही खोटं नाही बोलत.
<laughs> आणि काही काही दुकानं उघडलेली आहेत. उघडलेत नाही काय, उठवली आहेत.
बंद होण्याच्या मार्गावर आहेत.
ती उद्या पहाटे परत 5 वाजता सुरू होणार, माहिती दिल्यानुसार.
ओ my God.
वाव, कानातले बिनातले घ्यायचे.
ए बाबू, लग्नातून इकडे यार तुम्ही.
अमृता, तुला ते डोक्याला लावूया तसं इथे मध्ये.
मला नाही आवडत हे.
हे वाव, घड्याळ पण घेऊया, रॅडोचं वगैरे मिळेल. रेवडी. अरे इथे घागरे वगैरे पण मिळतात वाटतं. मग निम्मी दुकानं बंद झाली आहेत.
काय रात्री पण शॉपिंग करण्याचा उत्साह आहे.
बघ ना यार, कुठून येतात ही लोक यार?
कपडे आपल्यासारखेच
नाही, महाराष्ट्राच्या बाहेरून आहे.
नाही ग.
महाराष्ट्राच्या बाहेरून एवढं, महाराष्ट्राच्या बाहेरून भेंडी एवढा कचरा गेलाय, एवढी गर्दी केलीये,
कुठून आली ही लोक अमृता? अगो हो, आता मी तलावपाळीच्या इथे बघितलं. ए 50 रुपये टॉप आहेत, घ्यायचे का आपण?
कसं होणार यार मुंबईचं? हा 50 रुपयाला सेल, चल बघू.
हो, येताना इथूनच यावं लागेल ना.
अरे पण तोपर्यंत बंद होईल ना. 50 रुपयाला मिळतंय.
चल.
50 रुपये ऑफ नको मिळायला, 500 रुपयाचा पोपट होईल आपला.
अगं नाही, फॉर सेल 50 रुपये लिहिले तिथे.
चल ना पटकन, 50 रुपयाला काय नाही मिळत.
मग चल तिथून. अमृता आता चाललेलो आहे. ते 50 रुपयाचे जे टी शर्ट बघितलेले आहेत, सॉरी हा ते नाही सांगायचं आहे, तर ते बघायला आम्ही चाललोय दोघी. सो तुम्हालाही जरा शॉपिंग करत आहोत. 50 रुपयाचा टी शर्ट.
जर तुम्हाला 50 रुपयाचा टी शर्ट घ्यायचा असेल तर हिला कमेंट करा, कमेंटमध्ये ती देईल तुम्हाला. हे रेग्युलर वाला आहे रे, रेग्युलर घरी घालण्यासारखे आहे.
हा घरात घालण्याचे आहेत ते. अगं पण त्याची शिलाई बघ ना, आपण नाही घालू शकत.
एक हा दिसतोय ब्लू,
50 रुपये, 50 रुपये.
नक्की हे पण मी घेणार आहे.
अमृताला आवडलाय.
हा फक्त ते ना मुलींसारखे आहेत ना खूप सारे, त्याच्यामुळे मला ते जरा वेळ लागेल.
एक्सेल साईज घे ना, म्हणजे जरा.
नाही नाही नाही, मीडियम ओके.
पण एकूण 4 टॉप घेतलेत.
500 रुपये होते ते आणि 50 रुपये ऑफ होतं, तर आम्हाला नीट कळलं नाही ते.
गप्पा बस. 50 रुपयाला सगळं होतं. शॉर्ट पॅन्ट होती, टी शर्ट होते आणि अमृताने 4 घेतले. म्हणजे बाईला एका घेऊन दिलेत.
हो मी नाही घेतले कारण की ते माझ्या साईजचे नव्हते.
नाही ठीक होते, म्हणजे वन टाइम यूज. ओ लाइटिंग खाली बघ. ही चारधामची थीम आहे. हे देऊळ चारधामचं असं केलेलं आहे. इथे वरती शंकर आहे.
हे खरं रुद्राक्ष आहेत काय?
नाही नाही, हे बघ, हे बघ, इथून आत जायचंय बहुतेक. हे बघ देवी बघ किती छान दिसते इथून. दिसतेय ना.
का बरं आडवी बंद काय केलंय?
अच्छा अच्छा, तिकडून गेलेला
धन्यवाद.
अगं बाई. तर आता आम्ही इथे या मंदिरापाशी आलेलो आहोत आणि आता आतमध्ये इथून एंट्री करणार आहोत. अरे हा, तिथूनच होती एंट्री.
वेडेच आहोत ना आपण.
बघा ना, इथे खेळणी बिळणी.
हे बघ, मी तुला सांगते.
ही इथे सगळी आहे ओटीची लाईन आहे आणि जर कोणाला ओटी घ्यायची असेल तर इथे येऊ शकता. हे पहिल्या दिवसाचं आहे वाटतं, तिथे लागलेलं आहे बघ. ती तिथे. एक्सक्यूज मी, एक मिनिट. अच्छा, तिथंच थांबा. इकडे जाऊन कोपऱ्यात काढू. इथे मी चपला काढलाय. हे बघ, आनंद दिघ्यांचं खूप स्मारक. तर आता आम्ही फायनली आतमध्ये चाललेलो आहोत. हे बघ. अच्छा, बद्रीनाथ वगैरे सगळंच आहे इथे. किती छान दिसतं. मस्त केलंय ना?
सोडतात इथूनच आहे ना?
मोबाईल आतमध्ये ठेवा, मोबाईल जप्त करण्यात येईल.
चालत जा पुढे. चलो झालं. सांभाळा खाली.
कर्मवीर आनंद दिघे यांचा पुतळा आहे.
A few moments later.
ये कोस्टल रोड पाण्यातून.
पाणी दिसणार का?
पाणी दिसतं का नाही? नाही का?
पाणी नाही दिसत.
अरे देवा.
फक्त कोस्टल मधून चाललोय.
म्हणजे फक्त पाण्यातून चाललोय याचं फिलिंग, म्हणजे फिलिंग पण नाही.
पण चालू राहू दे. हा, फिलिंग पण नाही, रियालिटी मध्ये पाण्यातून जातो पण आपल्याला कळत नाही की पाणी आहे आपल्या आजूबाजूला.
मी फक्त ऐकलं होतं याच्याबद्दल, कोस्टल रोड.
जसं असतं ना, हसणाऱ्या चेहऱ्यामागे एक गहराई असते, दुःख असतं, तसं जे दिसत नाही त्या टाईपचं झालं. आपण पाण्यातून चाललोय पण आपण पाण्यात आहोत हे आपल्याला जाणवत नाही.
पण हा कसा बनवला असेल ना पाण्यातून?
हा, इंजिनियर आले होते ना,
अगं म्हणजे पाण्यात ह्या भिंती कशा काय उभ्या राहिल्या असतील?
जसे ब्रिजेस उभे राहिले.
अगं पण ब्रिज मधले,
अगं महाराजांनी जर गड किल्ले उभे करू शकतात तर हे काय नथिंग आहे यार.
अगं नाही ग, हा बोगदा जरा खूप मोठा आहे ना, म्हणजे पिलर असणं बांधणं आणि अख्ख्या भिंती बांधणं किती.
ओके, असं म्हणायचं तुला.
ते काय वरच?
थोडे ना त्यांनी ना असं काहीतरी ना हे ठेवायला पाहिजे होतं की पाणी वरतून आहे, तसे पाणी काळच असणार आहे.
अगं मला तसंच वाटलं की पाणी दिसेल म्हणून मी नको म्हणाले आधी. मॅप इथून कुठं जायचंय?
<laughs> सरळ सरळ
माझा व्हिडिओ चालू आहे कारण
ऐक ना, आधी रोड येऊ द्या, रोड भेटू दे, कारण की बघ ना परत त्यांनी पाण्यात नेलाय. भेंडी थांब, फक्त बाहेर पडू दे.
आता इथे थांबवता नाही येणार.
नाही नाही नाही, पुढे जाऊ दे ग. पाण्यातून बाहेर आल्याचं फील आलंय ना.
हे बघ, नाही ऐक ऐक, समजा जर
हा इथून मी लय भिजले यार.
ऐक पाणी आलं इथे समुद्राचं.
भुलाबाई देसाई
इथे जर पोलीस काका वगैरे दिसले तर त्यांना विचारूयात. आता आम्ही आलेलो आहोत मरीन ड्राईव्हला.
दगडी जायचं का मला रोड नाही.
हे बघा इथे मागे मरीन ड्राईव्ह दिसतंय, पण आम्हाला तिथे बसूनच देत नाहीये आणि आमचा पचका झालाय की आम्ही मरीन ड्राईव्हला येऊन फक्त चहा प्यायलोय.
ऐक ना, दे ना स्माईल.
आता अमृता म्हणाली की इथे बसायला देतात, पण आता बसून देत नाही. हा तर आता आम्ही विचार करतो की काय करायचं. इथे एक मागे सायकलवरती चहावाले होते, त्यांच्यावर आम्ही चहा प्यायलो. त्यांच्यावरून नाही, त्यांच्याकडचा चहा प्यायलो. आणि आता काय करणार आहे?
हा त्यांना बोल, जर नेक्स्ट टाइम आम्ही असं अडकलो तर.
अरे ये ना मग इथे बोल ना
नाही तसं नाही, मी मुंबईची ना गं, तू मुंबईची नाही, मला मारतील ते.
मग.
नेक्स्ट टाइम आम्ही जर असं अडकलो तर स्पॉट कमेंटमध्ये सांगा की आम्ही कुठे जाऊ शकतो या टाइम.
अच्छा, आता हे माहिती नव्हतं.
हा
<laughs> हा, सर्वात महत्वाची गोष्ट आहे, इथे एकतर आलो आणि कळलंय आता वाजलेत किती, किती वाजलेत आता? 2:30 वाजलेत आणि आम्ही इथे आलेलो आहे मरीन ड्राईव्हवरती, जो बंद आहे. आणि आता आम्हाला त्या काकांनी सांगितलेलं आहे की 1 वाजता बंद होतो आणि पहाटे 4ला सुरू होतो. तर ही किती भारी गोष्ट आहे ना की पुणेकरांना मुंबईकर नावं ठेवतात की 1 ते 4 बंद असतं, तर असं नाहीये.
पण आम्ही रात्रीच 1 ते 4 बंद ठेवतो, दुपारचं नाही ठेवत तुमच्यासारखं. 1 ते 4 मध्ये काय असतं, तुमच्या झोपा काढायचा असता. हा झोपेचा टायमिंग तरी आहे. तुमचं काय 1 ते 4?
नाही नाही, पण मरीन ड्राईव्ह एवढा फेमस आहे, 1 ते 4 बंद नसतो वगैरे, म्हणजे रात्रभर चालू असतो.
अरे ते बिचाराला पण आराम नको का समुद्राला?
त्याला काय करायचंय, त्याला तसंच बसायचंय ना.
शांत, त्याला पण शांतीची गरज आहे.
पण हे सिद्ध झालेलं आहे की मुंबईमध्ये 1 ते 4 रात्री मरीन ड्राईव्ह बंद आहे. हा, 1 ते 4 बंद आहे.
रात्री 1 ते 4, दुपारचे 1 ते 4 नाही.
हा, येस. <laughs> निघतो निघतो, आम्ही ब्लॉग करत होतो, 1 ते 4 हे बंद असतं.
नाही पाठवून पाठवून द्या.
आओ, आम्ही पुणेकर आहोत ना, सो पुणेकरांना 1 ते 4 बंद ह्याची सवय आहे ना, पण मुंबईकरांनी
ही गाडी कोण तुमची का? कधी घेतली?
ही आता झालं 1 वर्ष कंप्लीट झालं.
अहो, मी गेलो, कलर मला कलर भेटला नाही.
<laughs>
मला आवडला कलर.
आता मिळतो ना?
नाही भेटत.
नाही मिळत आहे?
नाही, बंद झाला असा कलर.
अरे बापरे,
मी केली बुक, 25 केली ना, ताता 25.
हो का? तुम्ही मग आता कुठला व्हाईट कलर?
हो, मग आता वाईट नाही, मग दुसरं गेलं व्हाईट कलर. आता काय कॉमन झालं सगळ्यांना.
हा, कॉमन झाला, कॉमन झाला.
दुसरं गेलं आणि असं बघितलं पण नाही भेटत मला.
<laughs> ना माझ्या सोसायटीमध्ये काय आहे, ते आता पुढे तो जो स्टार येतो ना हॉर्नच्या इथला, तो पण आता येत नाही. तो माझ्या ह्याला आहे, तर त्याने मला येऊन विचारलं की किती सालचं मॉडेल आहे म्हणून.
नाही, आता केली बुक ना मला 10 आणायची.
हो का?
पण आता ही गाडी बघितली नाही, बरं दिवस नाही. मला आवडलं ही गाडीचा कलर आवडला.
<laughs>
GST होता.
हा, GST होता तेव्हा, आता कमी झाला.
आता कमी झालं. मला 8 लाख
अच्छा, पण टॉप मॉडेल घेतलं. हा, नाही माझं हे टॉप नाही आहे, त्याच्या अलीकडचं आहे थोडंसं.
80,000 कमी झालं मला.
हा, याला सनरूफ वगैरे काय नाही.
याला आहे.
हा, मग खूप चांगली मिळाली तुम्हाला.
कलर नाही भेटला मला, नाही आवडत.
अरे देवा,
चला.
चला चला, thank you.
तुमचे का?
हा हा, पुण्याचे, पुण्याला सदाशिव पेठ,
तुमचे प्रॉपर पुणे.
प्रॉपर पुणे.
आमच्या गावचेच का प्रॉपर पुणे विचारत होते म्हणून.
<laughs>
मग मी सांगितलं असतं आमचं गाव कोणतं ना त्यांना.
ते पोलीस काका होते, तुम्ही त्यांचं संभाषण ऐकलं असेल तर ना मला असं वाटलं की ते म्हणतात जा तुम्ही इथून आता, पण ठीक आहे,
हा, तसंच वाटलं.
त्यांना गाडी आवडली माझी. ये, अरे अभिमान आहे गाडी आवडते आता.
अरे यार, पुणेकरांना कसले कसले अभिमान असतात यार, गर्व आहे माहिती आहे, अभिमान नाही मग मी तर म्हणते 1 ते 4 बंदच असायला पाहिजे.
अरे तुमचं बघा अभिमान, बंद आहे 1 ते 4.
शांतीचं प्रतीक आहे मुंबई.
अच्छा, आता तुमच्याकडे काही बोलायला नाही म्हणून तुम्ही म्हणता
अरे दुपारचं कोण झोपतं रे?
वामकुक्षी ही हवी.
मग आता ही कोणती कुक्षी आहे?
आता एक हे काय रात्रीची कुक्षी आहे ही, ही घेतलीच पाहिजे.
तुम्ही म्हणतात ना मुंबई झोपत नाही, कधी झोपत नाही, गेलं झोपलं.
आपण जागे आहेत ना.
नाही, आपण नाही, ते समुद्र तुमचं झोपत नाही. झोपलं.
लोक बघा तुम्ही, लोक दिसेल. हे पुण्यात कोण कुत्रा नसेल, आमच्याकडे कुत्री पण आहेत आणि माणसं पण आहेत बघा.
नाही नाही, आमच्याकडे माणसं पण असतात, रात्रभर असतात माणसं पण. गेलं ते आता. नळ स्टॉपला एकदा येऊन बघ.
कुठे?
नळ स्टॉपला पहाटे 4 वाजता जे पोहे असतात.
बघा तिथेच टेन्शन येते नॉनस्टॉप.
नॉनस्टॉप नाही, नळ स्टॉप. नॉनस्टॉप.
नळ स्टॉप काय आहे? म्हणजे पाणी येतं का तिथे? लाईन लागते?
नाही का का बस तसलं काही नाही.
लाईन लागते का पाण्याची?
नाही.
मरीन काय नाव नाव तर
मरीन इथे जाऊन मरीन.
रात्रीच्या 3 वाजता हेच सुचेल आता.
हा, हेच सुचेल. आता आम्ही विचार करते कुठे जायचं, तर पण दादर चौपाटी पण बंद असेल. Queen necklace.
ओ येस, क्वीन नेकलेस. मुंबईचं नेकलेस ना. मुंबई म्हटलं तर क्वीन, ओके, राणी.
माझ्या गाडीचं नाव क्वीनच आहे, queen of queen.
Oh my God, राजा कुठे मुंबईचा? या नेकलेस.
लालबागचा राजा बघितला ना, तिथेच पोलिसांनी पकडलं ना.
अरे अरे राजा, क्वीन तो राजा.
तर आता काय 2:45 तर झालेले असतील. तर आता आम्ही विचार करतोय की दादर चौपाटीला जायचं का, प्रूफ आहे. हा, तर बघू, जर तिथे मिळालं आम्हाला बसायला तर जाऊ, नाहीतर मग घरी जाऊ. हिला मी सोडेन हिच्या घरी आणि मी जाईन माझ्या घरी ठाण्याला. सो आम्ही इथेच ब्लॉग आता एंड करतो आमचा. So bye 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 कर.